आणि शिकून आल्याच्या नंतर इथं स्वतःची इंडस्ट्री उभी केली. त्यानंतर ते होते ते आता इंग्लंडलाच असतात. इथं आर्किटेक्ट झाले, इंग्लंडला गेले, टाऊन प्लॅनिंगचं वरिष्ठ शिक्षण त्यांनी घेतलं. त्यांची पत्नी इंग्लिश आहे आणि ते सगळे तिथे राहतात. आज या सगळ्यांना शिकवलं, मला शिकवलं, माझ्या धाकट्या बहिणींना शिकवलं आणि सगळ्यांना पदवीधर केलं ते आईने केलं. हे शिक्षण आईने, लक्ष अंतर आईचं होतं त्याच्यावर. आणि त्यामुळं सबंध घर कसं सुधारू शकतं एखादी स्त्री, तिच्या हातामध्ये सगळी जबाबदारी दिल्याच्या नंतर, त्याचं अतिशय उत्तम उदाहरण माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये हे होतं. माझ्या आईची विचारधारा वेगळी होती, ती डाव्या विचाराची होती. शेतकरी कामगार पक्ष त्या काळात महत्त्वाचा पक्ष होता. त्या विचारात असताना मी कॉलेज असताना माझं सगळं लक्ष हे गांधी नेहरूंच्या विचारावर होतं. यशवंतराव चव्हाणांचा आदर्श माझ्या पुढे होता आणि त्यामुळं मी काँग्रेसमध्ये कामाला लागलो आणि आईची विचारधारा दुसरी. सदुसष्ट साली कॉलेज संपल्याच्या नंतर.